नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना एकदम छोटी बाही असते बघा, शॉर्ट बाही, दोन अडीच किंवा तीन इंचाची, त्याची आपण आज कटिंग बघणार आहोत. तर बघा ह्या ठिकाणी मी एक कपडा घेतला आहे आणि त्याला इथं मी दोन बाह्या काढणार आहे, त्याच्यामुळे इथं मी ही पहिलेच एक अशी फोल्ड करून घेतली आहे डबल, आणि त्यानंतर बघा आपल्याला पुन्हा एकदा अशी फोल्ड करून घ्यायची, जशी आपण नॉर्मल बाहीची कटिंग करतो त्या प्रकारे. आता ही शॉर्ट बाहीमध्ये काय असतं, थोडे थोडे छोटे छोटे चेंजेस असतात. जर आपण लक्षपूर्वक दे लक्षपूर्वक जर त्याची कटिंग केली, ते छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून जर आपण कटिंग केली तर आपली बाही एकदम परफेक्ट येते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा इथं आपली आता अडीच इंचाची बाही आपण घेत आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला आपण जर अस्तरची बाही शिवणार असेल तर आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, आणि जर आपण साधी बाही शिवणार असेल तर आपण त्याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये एक इंच अजून एक्स्ट्रा घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला ह्या ठिकाणी इथं खाली ही बाही साडेतीनची आहे, खूप छोटी आहे, त्यामुळे आपल्याला इथं जी मुंडा खोली असती ती आपल्याला दोन इंचावर घ्यायची आहे. कितीवर घ्यायची आपल्याला? दोन इंचावर घ्यायची आहे. अशी आपण नॉर्मल तीन इंचावर घेतो, तर ही आपल्याला दोन इंचावर घ्यायची आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला खाली आहे ना दंडघेर टाकून घ्यायचा आहे. आता हा दंडघेर आहे सहा. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा करायचा आहे. आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा, इथे एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. बघा आपण जे हे तीन इंच सॉरी दोन इंचावर जे आपण मुंडा खोली घेतली तिथं आपल्याला एक सरळ अशी रेषा आखून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे पण ब्लाऊजची कटिंग केली असेल त्या ब्लाऊजचा आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे की आपला हा मुंडा किती येतो, आणि तो मुंड्याचा आपल्याला तो मुंडा जो काही मुंडा येईल तुमचा आठ साडेआठ तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. आता माझा इथं मी मोजलेला आहे, तर मी तुम्हाला तो कसा मोजायचा ते मी इथं नाही दाखवते, कारण मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकतात. तर इथं आहे बघा आठवर एक मार्किंग करायची आहे. तुमचा जो काही मुंडा येईल तिथं आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा आपली जी बाही लांबी आपण जिथून मोजली तिथून ते ह्या मुंड्यापर्यंत आपल्याला एक तिरपी रेषा आखून घ्यायची आहे.
आता त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन आपल्याला टाकायची आहे. आता ह्या प्रकारे टेप ठेवून ह्या याच्यामध्ये आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. ही जी काही आपण तिरपी लाईन आखली आहे मुंड्याच्या आकार दिला तिथपर्यंत तिथं मध्य काढून घ्यायचा आहे. हा मध्य काढल्यानंतर आपल्याला याचा देखील एक मध्य काढून घ्यायचा आहे ह्या प्रकारे, आणि याचा देखील इथं देखील आपल्याला एक मध्य काढून घ्यायचा आहे ह्या प्रकारे. आता इथपर्यंत आपलं सेम झालं. सर्व बाहींमध्ये सेम हीच पद्धत वापरली जाते, पण आपल्याला बदल कुठं करायचा आहे बघा. इथं आपण डायरेक्ट इथून आपण असं आकार देत असतो, पण इथं तसं नाही करायचं आहे. इथं आपल्याला हे अंतर दोन्ही आपल्याला सेम ठेवायचं आहे. इथं आपल्याला दीड इंचापर्यंत हे अंतर सेम ठेवायचं आहे. इथपर्यंत जवळजवळ आपल्याला ते अंतर सेम ठेवायचं आहे आणि इथून आपल्याला ह्या प्रकारे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथपर्यंत आपल्याला हे सेम ठेवायचं आहे. त्यानंतर ही लाईन आपल्याला सरळ खाली आखून घ्यायची आहे. एक फक्त याच्यामध्ये दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. शॉर्ट बाहीमध्ये मुंडा खोलीचं अंतर हे आपल्याला कमी घ्यायचं आहे. जर मुंडा ही साडेतीनची बाही आहे तर आपल्याला सॉरी अडीच इंचाची बाही आहे तर आपण दोन इंच घेणार आहोत. ही हे बघा इथं थोडासा अर्धा इंच आपल्या शिवण्यात जाणार आहे. आणि शॉर्ट बाही असल्यामुळे हा जो खालचा भाग असतो तो देखील कमीच असतो. तो जर आपल्याला जास्त पाहिजे असेल, तो जर जास्त घेतला तर इथं बाहीला चुन्या येऊ शकतात, तर शक्यतो हा भाग आपला कमीच असतो. तर आता आपण याची कटिंग करून बघूया. आता जिथं आपण दीड इंच ही मार्जिन सोडली होती तिथून आपल्याला हा खालच्या मुंड्याचा सेप कट करून घ्यायचा आहे. हे बघा आपल्याला फक्त इथपर्यंतच आपल्याला हा सेप कट करायचा आहे, पुढे आपल्याला जास्त कटिंग नाही करायची आहे ह्या प्रकारे. <clears throat> कारण काय होतं की जर आपण इथं कट केलं, आपण जर इथपर्यंत कट केलं तर ही बाही अशी इथं अशी आपण जेव्हा अशी बाही ब्लाऊजला शिवू तेव्हा ही अशी इथं वरती उचलल्या जाते. हां, आणि आता ही शॉर्ट बाही आहे, हिचे जर आपण इथं पण कट केलं तर ही अजून वरती उचलल्या जाईल आणि ती पुढच्या भागातून अजून वरती जाईल, अजून ती छोटी दिसेल. त्याच्यामुळे आपल्याला हे अंतर इथं दीड इंच घ्यायचं आहे. आता ह्या दोन बाह्या आहेत, इथं जॉईंट आहे, आपण तो देखील कट करून घेऊया.
हळूहळू चालूच नको बरं का.
ते बघा, ह्या प्रकारे आपल्या दोन्ही बाह्या ह्या तयार झाल्या आहे आणि ह्या प्रकारे आपली अडीच इंचाची शॉर्ट बाही तयार झाली आहे. आता आपण हिचं साडेतीन माप घेतलं होतं, आता आपलं अर्धा इंच वरती शिवण्यात जाणार आणि अर्धा इंच आपलं खाली शिवण्यात जाणार. तर बघा, ही अडीच इंचाची बराबर आपली बाही ही तयार होते. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जवळ असलेलं बेल आयकनसुद्धा तुम्ही दाबून घ्या, बेलचं बटनसुद्धा तुम्ही दाबून घ्या. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.